सातारा शहरातील अद्विक इमिटेशन ज्वेलरी शुभारंभ झाल्यानंतर सामाजिक व राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या शिवसेना पक्षाच्या विधानसभा अध्यक्षा सविताताई शिंदे यांना व्यवसाय वाढीसाठी मान्यवरांनी दिल्या भेटी, दिल्या शुभेच्छा. सातारा शहरातील कमानी हौद या ठिकाणी नव्याने सुरू झालेला अद्विक ज्वेलरीला सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी भेटी दिल्या आहेत. महिलांचे सौंदर्य फुलवणारे दालन अद्विक इन्व्हिटेशन ज्वेलरी सातारातील कमानी हौद शेजारी असलेल्या विठ्ठल मंदिर कॉम्प्लेक्स या ठिकाणी नव्याने सुरू करण्यात आले असून गौरी गणपती सजावटीसाठी इन्व्हिटेशन ज्वेलरीमध्ये अनेक व्हरायटी उपलब्ध असून 1 ग्राम नेकलेस, बांगड्या, कानातले झुमके, विविध दागिन्यांचे दालन म्हणजे अद्विक ज्वेलरी होय. सामाजिक व राजकीय काम करणारे भारतीय जनता पार्टी पक्ष मोर्चाच्या अध्यक्ष सुवर्णाताई पाटील, माणखटावचे माजी आमदार डॉक्टर दिलीप येळगावकर यांच्या सुनबाई रेणुताई येळगावकर यांच्यासह माजी नगरसेवक जयंत दादा चव्हाण, उद्योजक व बिल्डर नंदकुमार फडके, तापोळा येथील सरपंच व शिक्षक तानाजी अनगुडे यांनी भेट देऊन अद्विक इमिटेशन ज्वेलरीच्या प्रोप्रायटर सविताताई शिंदे परिवारातील सदस्य यांना व्यवसायासा वाढीसाठी मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा.
हा.